Ghatkopar hoarding प्रकरणात गुन्हे शाखेच्या विशेष तपास पथकानं आणखी एकाला अटक केली आहे. ghatkopar च्या या भल्यामोठ्या होर्डिंगला स्ट्रक्चरल स्टॅबिलिटी सर्टिफिकेट देणाऱ्या मनोज रामकृष्ण संघू याला मुलुंडमधून अटक करण्यात आली आहे. तेरा मे दोन हजार चोवीस रोजी ghatkopar इथं वादळी वाऱ्यासह पाऊस झाला. यावेळी रस्त्यावर लावलेलं महाकाय होर्डिंग पेट्रोल पंपावर कोसळलं आणि मोठी दुर्घटना घडली, ज्यात सतरा जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला तर सत्तरहून अधिक जण जखमी झाले. सध्या या प्रकरणात होर्डिंग कंपनीचा मालक भावेश भिंडे अटकेत आहे, तर गुन्हे शाखेनं आता आणखी एकाला अटक केली आहे. पालिका मान्यताप्राप्त ऑडिटर असलेला मनोजही या प्रकरणात दोषी असल्याचं समोर आलंय. त्यानुसार त्याला गुन्हे शाखेनं अटक केली आहे. पालिकेचे नियम माहिती असताना नियमबाह्यरित्या अवाढव्य होर्डिंगसाठी चुकीचं प्रमाणपत्र दिल्याचा मनोजवर ठपका ठेवण्यात आलाय. कुठल्या आधारावर हे प्रमाणपत्र दिलं, त्यासाठी पैसे घेतले का, याचा तपास गुन्हे शाखा करतीये. भावेश भिंडेच्या इगो प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीला ghatkopar इथं उभारलेल्या एकशे वीस बाय एकशे चाळीसच्या होर्डिंगसाठी मनोजनं चोवीस एप्रिल दोन हजार तेवीसमध्ये स्टॅबिलिटी सर्टिफिकेट दिलं होतं. मनोजला होर्डिंगच्या नियमांची माहिती असतानाही त्यानं अशा धोकादायक होर्डिंगला स्टॅबिलिटी म्हणजेच स्थैर्यतेचं सकारात्मक प्रमाणपत्र दिलं. त्याच प्रमाणपत्रावर विश्वास ठेवत पुढची प्रक्रिया पार पडली. या प्रकरणात गुन्हे शाखा मनोजकडे अधिक चौकशी करतेय. त्याने पैसे घेऊन खोटा अहवाल दिल्याची शक्यता असल्यानं त्या दृष्टीनं ही चौकशी सुरू आहे. या संदर्भात त्याचं बँक खातंही तपासलं जाणार असून न्यायालयात मनोजच्या पोलीस कोठडीची मागणी करण्यात येणार असल्याचं वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितलं. दरम्यान अटकेत असलेल्या भावेश भिंडेची कोठडी संपल्यानं त्याला न्यायालयात हजर करण्यात आलं. त्याची सध्या न्यायालयीन कोठडीत रवानगी करण्यात आली आहे. भावेशनं पुरावे नष्ट केल्याच्या संशयातून त्याच्यावर दाखल असलेल्या गुन्ह्यांमध्ये कलम एकशे वीस ब वाढवण्यात आलंय. या प्रकरणात सह आरोपी असलेली जान्हवी मराठे अजूनही पसार आहे. तिनं न्यायालयात अटकपूर्व जामिनासाठी अर्ज दाखल केलाय. जान्हवी मराठे ही इगो मीडिया प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीची डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत संचालक राहिली आहे. जान्हवी मराठेसह भिंडेच्या मुली आणि पत्नीच्या बँक खात्यातून पैशांचे व्यवहार झाल्याचं तपासात समोर आलंय. या प्रकरणात आता आणखी कुणाला अटक होतीये का हे पाहावं लागेल.